आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पूर्वेत शिवसेनेच्या भगवा सप्ताहा अंतर्गत विविध लोकोपयोगी उपक्रमांचं आयोजन. माजी महापौर रमेश जाधव यांच्या प्रमुख आयोजनाने सदस्य नोंदणी अभियानाला प्रारंभ. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. याचाच एक भाग म्हणून कल्याण पूर्वेतील साईनगर प्रभाग क्रमांक शहाण्णव शिवसेनेच्या विद्यमाने पक्ष सदस्य नोंदणी अभियान तसेच विविध लोकोपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आले असून या भगव्या सप्ताहाचा शुभारंभ विठ्ठलवाडी पूर्वेतून सदस्य नोंदणी अभियानाने करण्यात आला. माजी महापौर रमेश जाधव यांच्या प्रमुख आयोजनाने विठ्ठलवाडी पूर्व रेल्वे स्थानक रिक्षा स्टँड इथं साईनगर प्रभाग क्रमांक शहाण्णव शिवसेना उबाठा पक्ष सदस्य नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. या सदस्य नोंदणीत पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास व्यक्त करत अनेक शिवप्रेमी नागरिकांनी पक्ष नोंदणीचा अर्ज भरून पक्षाची प्राथमिक सदस्यत्व स्वीकारली. यावेळी माजी महापौर रमेश जाधव यांनी सांगितले की आगामी विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचीच राज्यात सत्ता येण्याच्या दृष्टीनं पक्षाची ताकद वाढवण्यासाठी भगवा सप्ताहाअंतर्गत पक्ष सदस्य नोंदणी अभियान राबवलं जात आहे. तसेच आरोग्य शिबिर, बेरोजगार शिबिर, घर घर मशाल हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. विविध उपक्रमांच्या माध्यमातून पक्षाची ध्येयधोरणे तमाम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय. कल्याण पूर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या या भगवा सप्ताहाच्या शुभारंभ समन्वयी जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालंडे, शहर प्रमुख शरद पाटील, माजी नगरसेविका रेखा जाधव तसेच कामेश जाधव, जगदीश जाधव, मनोज जाधव, शाखा प्रमुख प्रमोद परब, शिक्षा सेना विठ्ठलवाडी अध्यक्ष मधुकर बनसोडे, दत्ता पाकरे, रिक्षाचालक यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार भगवा सप्ताहाचं आयोजन अ, महाराष्ट्रभर होतं आहे. यानिमित्त कल्याण पूर्व विभागात विविध कार्यक्रमाचं आयोजन अ, केलेलं आहे. आरोग्य शिबिर आहेत, अ, गुणगौरव विद्यार्थ्यांचा सत्कार आहे आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे, आदिवासी अ, विभागाचा कार्यक्रम आहे. असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी शिवसेना कल्याण पूर्वच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत. आज अ, सदस्य नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. सोबत आमचे शहर प्रमुख अ, शरद पाटील आहेत, हर्षवर्धन पालांडे समन्वयक आहेत आणि सगळे शाखेचे कार्यकर्ते आणि रिक्षा चालक या ठिकाणी सकाळपासून सदस्य नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. जवळजवळ पन्नास पन्नास पंचावन्न फॉर्म या ठिकाणी आज भरलेले आहेत. दिवसभरात जर द- दोनशेच्या वर सदस्य नोंदणी या ठिकाणी होणार आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.